नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
आज रोजी प्रभाग क्रमांक दहा मध्ये घरकुलचे भाग्यविधाते, माळरानाचे नंदनवन करणारे भावी आमदार महेश अण्णांची जाहीर सभा पार पडली. या सभेला माजी नगरसेवक विठ्ठल कोटा, शिवराज मेरगू, शिवाजी मगरुमखाने, वासुदेव येलदंडी यांनी आपल्या भाषणात महेश अण्णांनी केलेल्या विकास कामाविषयी माहिती दिली. महेश अण्णांनी उपस्थित जनसमुदायाला मार्गदर्शन केले. उपस्थित लोकांनी एक नंबरचे बटन तुतारी वाजवणारा माणूस समोरील बटन दाबून महेश अण्णांना विजय करण्याचे आश्वासन दिले.
मी परवा एक कार्यकर्ता मला सांगत होता की लोकांना त्यांचे कार्यकर्ते सांगतायत कुणाला मत देता, लोकांनी सांगितलं महेश अण्णाला. मग महेश अण्णाचं बटन दोन नंबर आहे म्हणून सांगितलंय. दोन आहे का? मी दोन नंबरचे धंदे कधी केले नाहीत, त्यामुळे माझा नंबर दोन नाही आहे, एकच आहे. हम्म? तर हे लक्षात ठेवा आणि सगळ्यांना सांगा की ह्या भागाचा जे काही सुरुवातीपासून विकास झाला, तुम्ही सगळे जे जुने लोक आहात, वयस्कर लोक आहेत, तुम्हाला माहित आहे तुम्ही पाणी कसं पित होता पहिल्यांदा. इथं मी निवडून यायच्या आधी नळ होतं का? पाईपलाईन होती का? बोर होते ना? बोरचं पाणी पित होता का नाही? मग असे हाल दिवस काढले का नाही आपण? काही ठिकाणी तर लाल कलर लावलेले होते बोरला की पाणी पिण्यास योग्य नाही.